कसं आहे, ही निवडणूक ही एक प्रकारची जी प्रवृत्ती आहे, स्वार्थी प्रवृत्ती, त्याच्याविरुद्धची ही एक निवडणूक आहे. आणि आम्ही सगळे ही कोलगाव पंचायत समिती ही सीट शिंदे सेनेसाठी सुटलेली असतानाही समोरच्या पक्षाकडून माझ्याविरुद्ध फॉर्म भरला गेला आणि त्यांना पण AB form मिळाला. त्यासाठी मी माझी उमेदवारी ही कायम ठेवली आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही सगळ्या समपक्ष म्हणजे समविचाराची माणसं एकत्र येऊन ही निवडणूक आम्ही लढवत आहोत.
तुम्ही गावात प्रत्येक गावातल्या वाडी वस्तीत चौकशी केली असता मायकल डिसोजा पद नसताना पण मायकल डिसोजा ज्या पद्धतीने लोकांबद्दल वागत होते, त्यानंतर त्यांनी जिल्हा परिषदचं सदस्यपद भोगलं. ते पद भोगताना पण त्यांनी चांगल्या लोकांच्या सुखदुःखात सामील झाले. असं नाही की मायकल डिसोजांना कुठच्याही वेळी हाक मारली तर मायकल डिसोजा मदतीला धावून येतात. आणि मायकल डिसोजा कार्यकर्त्यावर कधी चिडत नाही. मायकल डिसोजा कार्यकर्त्यांना नोकर कसं वागवत नाही. हे सगळी आता कार्यकर्ते आहेत ते मायकलच्या प्रेमापोटी जमलेले आहेत. समोरच्या उमेदवाराचा तुम्ही विचार केला तर ऊठ म्हणजे ऊठ आणि बस म्हणजे बस अशी हुकुमशाही करणारे उमेदवार आहे. आणि या उमेदवाराचा राग प्रत्येक मतदाराला आहे, पण तो बोलून दाखवत नाही. आणि त्याच्याविरुद्ध आमचं मायकल डिसोजा. मायकल डिसोजा जरी विरोधी कार्यकर्ता असेल, मतदार असेल, तरी मायकल त्याला नम्रपणे हाक मारतो, त्याची चांगली विचारपूस करतो. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला मायकल डिसोजांच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये एक प्रचंड बहुमताने विजय होईल यात काय आम्हाला खात्री आहे आम्हाला.
आमच्या वडिलांचा वारसा जर बघायला गेलं तर गेल्या 40 वर्ष राजकारणापेक्षा समाजकारणाकडे ओढा त्यांचा जास्त होता आणि त्यांच्यात बाळकडू घेऊन आम्ही कुठेतरी या समाजकारणात घुसलो. पण कसं आहे, समाजकारण करताना कुठेतरी सत्तेची जोड लागते आणि जर लोकांची कामं करायची असेल तर कुठेतरी कुठल्या तरी पदापर्यंत जावं लागतं, हे त्यांचं ध्येय धोरण होतं. आणि त्याच्या माध्यमातूनच मी नंतर जवळ 28 वर्षी जिल्हा परिषद सदस्य आलो. म्हणजे पेशाने मी ॲडव्होकेट आहे आणि इतर व्यवसाय जो आमचे बरेच आहेत. या मतदारसंघामध्ये आमच्या वडिलांनी मोठ्या प्रमाणात व्यवसाय निर्माण केले होते आणि शेकडो लोक आमच्याकडे कामाला होते. आणि कुठेतरी लोकांचं हे होतं की कुठेतरी चांगले माणसं राजकारणात आली पाहिजे आणि त्यांचं तेच होतं की एवढं तो शिक्षण आहे, बाकी समाजकार्य आहे, तर कुठेतरी तू राजकारणात ये. आणि त्यानंतर जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आलो आणि गेली आता 2017 मध्ये आलो. त्याच्यानंतर माझ्याकडे विविध पदं सुद्धा आली. आता मी सहकार संस्थेमध्ये सुद्धा काम करतो, कॅथलिक बँकचे डायरेक्टर आहे, विविध म्हणजे कंपन्या आहेत. आणि काम करत असताना लोकांची, अनेक लोकांशी आम्ही जोडलो गेलो आणि लोकांची अशी मागणी होती की ह्या टायमाला आमच्याकडे कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघ एक खुला मतदारसंघ म्हणून हे आलं, म्हणजे आरक्षण पडलं. आणि आमची अशी धोरण होती की कुठले तरी विकास होण्याच्या दृष्टीने आम्ही बीजेपीमध्ये सगळ्यांनी प्रवेश केला आणि आमची असंच एक मागणी होती की हा मतदारसंघ खुला झाल्यामुळे आपल्या मतदारसंघामध्ये 80% लोक हे खुल्या प्रभागातील आहेत. मी कुठली जातीभेद करत नाही, म्हणजे सगळे इतर सगळे एक खुल्या प्रभागातील आहे. तर तुम्ही जिल्हा परिषद सदस्य जो आहे तो एखाद्या खुल्या प्रभागातली कुठली व्यक्ती आहे, म्हणजे जे आपल्याकडे बरेच लोक सक्षम आहेत, त्यांना तुम्ही उमेदवारी द्यावी. कशाला की परत 15 वर्ष ही परत संधी मिळणार नाही.
आम्ही पक्षाकडे मागणी सुद्धा केली होती, पण काही कारणाने पक्षाकडे उमेदवारी मिळाली नाही. पण आम्ही कुठलीही बंडखोरी केली नाही. आम्ही आमच्या हक्कासाठी भांडत आहोत आणि जे खुल्या मतदारसंघाचं आरक्षण आहे ते खुल्या व्यक्तीला मिळण्यासाठी सर्वांनी एकत्र आले आणि म्हणाले, तू भरलंच पाहिजे उमेदवारी आणि नाही भरली तर हा सगळ्या मतदारावर अन्याय आहे. इथे कुठे जडपशाही चालली आहे. म्हणजे एकाच घरात सहा सहा पदं बघायला गेलं तर तेच बँकचे संचालक आहेत, त्यांच्याकडे जे पक्षाचं मी कुठलं नाव घेत नाही, पण त्यांच्याकडे पक्षाचं जिल्हा सरचिटणीस पद आहे. आता त्यांनी जिल्हा परिषद उमेदवारी घेतली आहे. त्याच्यानंतर त्याचा भाऊ आहे, तो उपसरपंच आहे, सक्का भाऊ. मामाचा मुलगा ग्रामपंचायत सदस्य आहे आणि त्याची आता बायको ग्रामपंचायत जिल्हा पंचायत समितीला उमेदवारी आहे. म्हणजे एकाच घरात एका म्हणजे तुम्ही सहा सहा पदं ठेवता, म्हणजे बाकीच्या कार्यकर्त्यांनी काय तुमच्या सतरांच्याच ओळ्या का सतरांच्याच उचलाव्या, म्हणजे तुमच्या मागणंच प्यावं. अहो, एका पदाला तुम्ही सहा, एका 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 घरामध्ये सहा पद आहेत, सहा कार्यकर्ते कुठे राहिले असते ना. इतर लोकांना संधी द्या. आणि सगळे लोक उत्स्फूर्तपणे पेटून उठले की तुम्ही इलेक्शन लढलीच पाहिजे. आणि ही इलेक्शन मी लढत नाही तर आमचे कार्यकर्त्यां सर्व ग्रामस्थ म्हणजे या चारही गावातले लोकांनी इलेक्शन हातात घेतले आणि त्याचा निकाल तुम्ही येत्या 7 तारखेला इलेक्शन होईल, 9 तारखेला तुम्हाला दिसेलच. आणि त्यांची फक्त मदार फक्त धनशक्तीवर आहे, पण ही लोकांची आमची लढाई जनशक्तीची आहे आणि किती जरी धनशक्ती ओतली तरी त्याचा कुठलाही इफेक्ट होणार नाही. आणि तुम्ही ह्याचा प्रत्येक येणाऱ्या 9 तारखेला तुम्ही पाहणार आहात.